पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वर्धावरून अमरावती टेक्सटाईल पार्कचे ई भूमिपूजन झाले. अमरावती MIDC या ठिकाणी भाजप खासदार अनिल बोंडे, माजी खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा, इतर नेते मंडळी आणि शासकीय अधिकारी उपस्थित आहे. यावेळी नवनीत राणा यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाल्याचे पाहायला मिळाले. देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती टेक्सटाईल पार्कसाठी नवनीत राणा यांनी देखील पाठपुरावा केला असा उल्लेख करताच नवनीत राणा या भावूक झाल्यात. यावेळी नवनीत राणा म्हणाल्या की ते आनंदाचे अश्रू होते.
मला असं वाटतंय की हा जे क्षण आज आपण सगळ्यांनी साकार होताना जे स्वप्नासाठी मी गेल्या 2-3 वर्षापासून कंटिन्यू त्याचा पाठपुरावा केला आणि ज्या पद्धतीने आज देवेंद्र फडणवीसजींनी त्या मंचावरनं जे उल्लेख करून माझं नाव घेतलं, मला असं वाटतंय की जे मेहनत करतात, जे आमचे नेते, आम्ही ज्यांना नेते मानतो, त्यांना ॲक्च्युली माहीत आहे की हे प्रोजेक्ट जेव्हा उद्धव ठाकरेजी असताना हा प्रोजेक्ट संभाजीला रेफर करण्यात आला होता, फॉरवर्ड करण्यात आला होता, पत्र इथून पाठपुरावा झाले होते आणि तेव्हा मी खासदार असताना मी माझ्या जिल्ह्यासाठी आपण काय करू शकतो, ॲटलिस्ट मी प्रयत्न केला पाहिजे आणि त्यावेळीस मी त्याचा पाठपुरावा केला आणि पूर्ण 1-1.5 वर्ष आम्ही इथे मागे राहिलो. देवेंद्र फडणवीसजींना जाऊन आम्ही भेटलो, पियुष गोयल टेक्स्टाईल मिनिस्टर असताना त्यांना जाऊन 20दा आम्ही भेटलो की बा आमचेसारखे अमरावतीमध्ये जे सगळ्यात मोठं उत्पादन जे कॉटन क्षेत्र आहे ते सगळ्यात मोठं उत्पादन इथे होते आणि असे ठिकाणी जिथे आम्हाला डेव्हलपमेंटची गरज आहे, 5 स्टार MIDC 2014मध्ये देवेंद्रजी फडणवीसची हातूनच ही 5 स्टार MIDCची घोषणा आणि इथे उद्योग येणं सुरू झाले आणि या क्षेत्राला असा जर प्रोजेक्ट आला तर आमचे शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांचे मुलं आणि जे मजदुरी करतात, शेतमजदुरीवर जातात, त्यांच्या मुलांचं आणि विदर्भाच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होईल आणि त्याच्याकरिता खूप मेहनत घेऊन हिचा पाठपुरावा केला आणि आज ते स्वप्न साकार होताना आपण सगळ्यांनी पाहिला की देशाचे प्रधानमंत्रीच्या हातून हे आज हिचा भूमिपूजन झाला. येणारे काही महिन्यामध्ये, काही वर्षांमध्ये आमची अमरावती जे कुठे विदर्भात आणि महाराष्ट्रामध्ये निग्लेक्ट होती, आज तो मेन पॉईंटवर येऊन येणारा भविष्य आमच्या मुलांचं, एक आई म्हणून ज्या मुलांच्या भविष्याचा मी विचार केला 5 वर्ष, ते साकार होताना आज माझ्या डोळ्यात ते आनंदाचे अश्रूसुद्धा होते. तर मला वाटते की आमची सरकार जेही करतात, विश्वकर्मा योजनाच्या माध्यमातून आज किती सारे फील्डमध्ये, क्षेत्रामध्ये स्किल देऊन स्किलच्या माध्यमातून बरेचसे रोजगार निर्माण केले आणि त्याच्यानंतर आज माझी अमरावतीला खूप मोठ्या भेट आज देशाचे प्रधानमंत्रीच्या माध्यमातून भूमिपूजन करताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
परिवर्तन महाराष्ट्रात देखील आम्ही सुरू केलेलं आहे. आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना आज आपण 1,500 रुपये त्या ठिकाणी देतो आहोत.
पण यासोबत आपल्या लखपती दिदी कार्यक्रमाच्या अंतर्गत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात लखपती दिदी देखील आपण तयार करतोय. आणि एवढंच नाही तर आज मला मोदीजींचे पुन्हा आभार मानायचे आहेत की आमच्या सोयाबीनच्या, कापसाच्या शेतकऱ्याला शेतमालाच्या जास्त भावामध्ये यावेळी सोयाबीनची खरेदी होईल, कापसाची खरेदी होईल. शेतकऱ्यांकरता आमच्या सरकारनं मोफत वीज देण्याचा निर्णय मनापासून स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामीण अर्थव्यवस्था एवं पारंपरिक कारीगरों को नवसंजीवन देने वाली पीएम विश्वकर्मा योजना, इसका ऐसा वर्णन करना होगा. अभी मैं आमंत्रित करना चाहती हूँ माननीय केंद्रीय मंत्री, सूक्ष्म, लघु और मध्यम उद्यम मंत्रालय, श्री.